गोंदिया/झाशीनगर प्रतिनिधी आकाश नंदागवळी. झाशीनगर येथील त्या महिला तलाठी अधिकाऱ्याचा मुजोरपण. झाशीनगर येथील महिला तलाठी अधिकाऱ्याकडून तलाठी कार्यालय वाऱ्यावर. झाशीनगरच्या महिला तलाठी अधिकाऱ्याची कार्यालयाला नेहमीच दांडी. महिला तलाठी अधिकारी यांच्या ह्या मनमर्जी कारभारामुळे नागरिकांना फटका. तलाठी अधिकाऱ्याच्या या मुजोरपणामुळे नागरिकांकडून संतापाची लाट. अशा मुजोर तलाठी अधिकाऱ्यावर कारवाई करणार कोण?
पीपल नाही ह्याच्यात मी मुहूर्त नाही का? रेकॉर्ड वगैरे ठेवलं नाही का?
तुमचा परिचय सांगा.
माझे पूर्ण नाव आशा राहुल गदवार, मुक्काम झाशीनगर, झाशीनगर ग्रामपंचायतमधील मी सरपंच आहे.
तर तुमच्या ग्राम झाशीनगर येथे तलाठी कार्यालय आहे का?
हो, आहे ना.
कोण आहेत मॅडम कार्यरत?
मोहर्ले मॅडम आहेत आपले.
मोरले मॅडम.
हां.
तर मला एक सांगा मोरले मॅडम, आता आम्ही 2-4 वेळा आलो ह्या तुमच्या झाशीनगरला, त्यामध्ये तुमच्या ग्रामपंचायतीला पण भेट दिली आणि त्यामध्ये तलाठी कार्यालय पण भेट देण्याचा प्रयत्न केला. तर बरेचदा आम्हाला तलाठी कार्यालय बंद अवस्थेत दिसला.
हां.
तर तुम्ही ह्यावर काय सांगणार आहात? तुम्हाला काय वाटते, ग्रामपंचायत ज्याप्रमाणे चालू असते नेहमी त्याप्रमाणे तलाठी कार्यालय व्यवस्थित चालू नसते, तर याचा कुठेतरी भुर्दंड नागरिकांना सोसावा लागतो, त्यांना अडचणीचा सामना निर्माण होत आहे. तर तुम्ही सरपंच म्हणून नेमकं काय सांगणार आहात?
त्यांचं म्हणजे काम जसं असते ना, तर कामाविषयी वगैरे काही इथं येतात आणि जे उर्वरित कामं असतात, जे म्हणजे दुसऱ्या ठिकाणी वगैरे काही जे अर्जंट असतात नाही का, ते कामं असतात, म्हणून इथं काही आपल्या गावामध्ये वगैरे काही नाही येत, परंतु आपले आनंदजी डोंगरवार आहेत, त्यांच्या माध्यमातून मग पूर्ण करतात ते.
आनंदजी डोंगरवार कोण आहेत?
त्यांचे ते नाही आहे, कोतवाल.
पटवारी? कोतवाल आहेत का?
हो.
त्यांच्या माध्यमातून करतात.
हो.
तर आज तुम्ही गावातच होते?
हो.
आज मॅडमचा ऑफिस जरी सुरू असेल पण मॅडम कार्यालयामध्ये उपस्थित होत्या का, आहेत का?
नाही.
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 तर नेमकं मला असं म्हणायचं की तुमच्या गावातले नागरिक आहेत, समजा एखाद्याला काम आला, समजा आज काम आला किंवा तुम्हाला काम आला, तर आजचं काम तुम्हाला आज होईल का?
हो. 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 नाही.
तर काय वाटतं तुम्हाला, एखादा अधिकारी आहे की ग्रामसेवक असो किंवा तलाठी अधिकारी असो, तर तुम्ही सरपंच ह्या नात्याने तुम्ही त्यांना काय सांगणार आहात की समजा त्यांना कार्यालयात हजर नियमित राहायला पाहिजे की वारंवार दांडी मारली पाहिजे, नेमकं काय सांगणार आहात?
नाही, तसं तर त्यांनी दांडी नको मारायला पाहिजे, कारण आपल्याला कधी वेळेवरती कोणतं काम येऊ शकतात, काही येऊ शकतात. त्यांनी पण हप्त्यातून दोनदा किंवा तीनदा, 3 दिवसांना आपल्या गावामध्ये वेळ द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
एकीकडे नागरिकांचं असं मत आहे की तलाठी अधिकारी येतात आणि नेटवर्क नसल्याचं कारण सांगून कुठेतरी बाहेर राहतात.
हो.
तर त्याप्रमाणे समजा तुमच्या स्थानिक ग्रामपंचायतीचा जो ग्रामसेवक आहे हा इथं येऊन काम करतो, त्याला नेटवर्क भेटते, मग मॅडमलाच नेटवर्क भेटत नाही, म्हणजे जेणेकरून काहीतरी उडवाउडवीची उत्तर देऊन मॅडम कार्यालयात हजर राहत नाही, हा असा प्रकार चालला आहे. तर ह्या ठिकाणी समजा हजर राहिल्यास नागरिकांचं काम सुरळीत चालेल अशी ह्यावेळची सध्या नागरिकांची भूमिका आहे. तर त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
नाही, त्यांना त्यांना असं माझं मत आहे की त्यांनी इथं वेळ द्यायला पाहिजे. हप्त्यातून 2 दिवस किंवा 3 दिवस तरी द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण जेणेकरून आपले नागरिक आहेत त्यांना वेळ अडचणीला काम झालं पाहिजे.
मग
आजचे जे काम व्हायचं आहे ते काम उद्याला होणार नाही, हे तर आपल्यालाही समजते आणि त्यांना पण समजते.
धन्यवाद.